कार्यक्रमाला सुरुवात करावी. या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी महोदय कीर्ती किरण कुतियाल साहेब हे येणार होते, पण त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी माननीय डॉक्टर मृणाल जाधव तहसीलदार धाराशिव यांना या ठिकाणी विनंती केली. धाराशिव जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय संजयजी जाधव साहेब, धाराशिवच्या तहसीलदार माननीय डॉक्टर मृणाल जाधव, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या संस्थेच्या सर सरचिटणीस सौ प्रेमाताई सुधीराणा पाटील, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्यभैया पाटील, मुख्य प्रशासकीय अधिकारी साहेबराव देशमुख सर आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय संजयजी जाधव साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय सुधीर अण्णा पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी संस्थेच्या आणि प्रशालेच्या वतीनं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक संजयजी जाधव साहेब यांचं स्वागत आणि सत्कार करावा. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय डॉक्टर मृणाल जाधव तहसीलदार धाराशिव यांचा सत्कार करण्यासाठी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या मंडळाच्या सरचिटणीस सौ प्रेमाताई सुधीराणा पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर मृणाल जाधव तहसीलदार धाराशिव यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा. यानंतर यानंतर फिजिक्स वाला या क्लासेसचे जे काही हा यानंतर शुभम तुरे सर यांचं स्वागत करतील आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे मुख्य कार्य मुख्य प्रशासकीय अधिकारी साहेबराव देशमुख सर. त्यानंतर फिजिक्स वाला क्लासेसचे P W business operation head school partnership Shri Ankush Rupela sir यांचं स्वागत.
संस्थे संस्था सदस्य माननीय कुलकर्णी काका. आणि आज आपल्याबरोबर फिजिक्स वाला या क्लासेसच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आलेले प्रवीण अग्निहोत्री यांचं स्वागत आणि सत्कार करतील श्रीपतराव भोसले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री नंदकुमार नंदवडे सर. या छोटेखानी स्वागत आणि सत्काराच्या कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांना विनंती, आपण कृपया स्थानापन्न व्हावं आणि यानंतर
सांगायला आश्चर्य वाटेल, खरं तर या जिल्ह्यामध्ये पूर्वी शाळा होत्या, भारत विद्यालय असेल, जिल्हा परिषदची मल्टीपर्पज असेल, अशा शाळा होत्या. मग सुरुवातीला शाळा सुरू ज्यावेळेस केली त्यावेळेस त्यांना विद्यार्थी मिळत नव्हते आणि हे विद्यार्थी कसे मिळवायचे आणि कुठले विद्यार्थी गोळा करायचे यापासून त्यांची सुरुवात होती. तर त्यांच्या डोक्यात एक संकल्पना होती की दुष्काळ जर हटवायचा असेल तर निव्वळ इरिगेशन झालं पाहिजे, शेती झाली पाहिजे, त्याच्यापेक्षा मुलं शिकली पाहिजे, शिक्षित झाली पाहिजेत, त्यांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत, ही भूमिका त्यांची सुरुवातीपासून होती. आणि त्या पद्धतीनं आपल्याला माहीत असेल, आम्ही गेल्या एकोणीसशे बासष्ट पासूनचा डाटा कलेक्ट केला आणि प्रत्येक माजी विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचलो होतो. त्यामध्ये साडेतीन हजार डॉक्टर्स त्या भोसले हायस्कूलनं घडवले, सहा हजार ते सात हजार इंजिनियर त्या भोसले हायस्कूलमध्ये घडलेले आहेत. म्हणजे करत असताना या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुरू झाल्या.
स्वीकारण्यासाठी लवकर यावं. यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक असतील त्यांनाही या ठिकाणी विनंती आहे, आपल्या श्रीपतराव भोसले हायस्कूलची गुणी विद्यार्थिनी कुमारी पवार श्रावणी जयप्रकाश शंभर टक्के गुण. उपस्थितांनी टाळ्या वाजवून इथं या ठिकाणी अभिनंदन करावं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑलरेडी एक महिन्यापासून ती विद्यार्थिनी या ठिकाणी पी डब्ल्यू क्लासेसला या ठिकाणी जॉईन आहे. प्रशालेतून द्वितीय आलेला विद्यार्थी पवार श्रेयस लालासाहेब पवार सर लवकर या. हाही विद्यार्थी या ठिकाणी पी डब्ल्यू क्लासेसला भोसले हायस्कूलच्या या ठिकाणी जॉईन आहे.
जाधव सानिका समीर नव्याण्णव पॉईंट ऐंशी. पालक असतील तर कृपया यावं. कोकी कोकीळ मधुरा महेश नव्याण्णव पॉईंट चाळीस. टाळ्या वाजून या ठिकाणी उपस्थितांनी आपलाही या ठिकाणी सत्कार होणार आहे आणि प्रशालेतून.
शंभर टक्के गुण घेतलेले आहेत. याही विद्यार्थ्याचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. पृथ्वीराज भागवत पाटील, गोसावी असावरी अशोक, विद्याभवन हायस्कूल कळंब.